घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि मी ज्या टिप्स सांगितल्या होत्या त्या सगळ्या फॉलो करा, म्हणजे तुम्ही सुद्धा बनवलेली भाजी अजिबात कडू न होता. ठरल्याप्रमाणे आजही बारा वाजता तुमच्यासाठी मी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, जी रेसिपी तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल, पण तुम्ही जर मी बनवली त्या पद्धतीने बनवली तर. आणि तीच रेसिपी म्हणजे कारल्याची चमचमीत अशी भाजी. आता तुम्ही म्हणाल की कारल्याची आणि चमचमीत भाजी, तर हो, तुम्ही बरोबर ऐकलं. मी ज्या पद्धतीने ही भाजी बनवते त्याच्यात मी काय वेगळे पदार्थ घालणार आहे ज्यामुळे आपली भाजी अगदी मसालेदार, चमचमीत आणि खूप टेस्टी होणार आहे, अजिबात कडू होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आता चमचमीत अशी अगदी मसालेदार karlyachi bhaji कशी बनवायची हे आपण बघूया. karlyachi bhaji बनवण्यासाठी लागणारे साहित्य: जिरे, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, हळद, हिंग, काळा मसाला, शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट, खोबऱ्याचं बारीक केलेलं कूट, चिंचेचं पाणी, गूळ, चवीनुसार मीठ आणि कारले. भाजी बनवण्याच्या सुरुवातीलाच आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर ते फक्त पाणीच नाही ठेवायचं, त्यामध्ये आपल्याला मीठ सुद्धा घालायचं आहे आणि त्याचबरोबर हळद सुद्धा घालून घ्यायची आहे. तुम्हाला मगाशी हळद बघितल्यावर प्रश्न पडलाच असेल की एवढी जास्त हळद का घेतली, तर ही दोन वेळा वापरायची म्हणून जास्त घेतली होती. आता हे पाणी छान गरम होतंय तोपर्यंत आपण कारले जे आहेत ते आता कापून घेऊयात. karla कापत असताना सगळ्यात अगोदर आपल्याला हा जो देठाचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि हा जो सुरुवातीचा भाग आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर असं मधून karla जे आहे ते आपल्याला कापून घ्यायचं आणि मग त्याच्यामधला हा जो भाग आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. त्यासाठी चाकूने दोन्ही बाजूने असं रेष मारून घ्यायची आणि मग एका चमच्याने तो काढून घ्यायचा. हाताने सुद्धा काढायचा असेल तर तो अगदी सहजपणे निघला जातो. अशा प्रकारे काढून घ्यायचा आणि त्यानंतर त्याची फोड जी आहे ती आपल्याला एवढ्या साईजची फोड करून घ्यायची. अशा प्रकारे आता मी सगळ्या कारल्याच्या फोड्या करून घेते. कारल्याच्या फोडी आता आपल्या तयार आहेत, पाणी सुद्धा गरम झाले. आता ह्या पाण्यामध्ये ह्या ज्या फोड्या आहेत आपल्याला चार ते पाच मिनिट शिजत घालायच्या आहेत आणि तोपर्यंत लगेच आपल्याला काय करायचं, हे जर असं राहिलं तर व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिनिट ह्याला छान असं शिजू द्यायचं आहे. का शिजवायचं आहे, कारण ह्याचा जो कडूपणा आहे तो कमी होतो. आता त्याला पाच ते सहा मिनिट टाइम लागणार आहे, तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती त्याची जी ग्रेव्ही आहे ते बनवून घेऊयात. आता कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण लगेच तेल घालून घ्यायचंय. ह्या भाजीला तेल तो थोडंसं जास्तीचं घालायचं आहे. आता तेल छान गरम झालंय, यामध्ये आपण जिरे घालून घ्यायचं. जिरे तडतडायचं थांबेपर्यंत लगेच आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. परत हिंग घालायचं आणि हा बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा. पूर्ण लालसर होईपर्यंत हा जो कांदा आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांदा परतायला थोडासा जास्त वेळ लागतो, दोन मिनिट तरी. तोपर्यंत आपल्याला ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. दुसरं काहीच साहित्य ह्याच्यामध्ये घालायचं नाही. कांदा छान असा लालसर झालेला आहे. यामध्ये आपण जिरा आणि कढीपत्ता, हिंगची फोडणी घातली तर खूप मस्त वास येतोय. आणि लगेच आपण हा टोमॅटो सुद्धा बारीक चिरलेला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. ते सुद्धा छान असं आता दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तिकडे आपलं कारलं जे मगाशी आपण शिजत घातलं होतं त्याला सुद्धा आता छान उकळी आलेली आहे. तरी आता एक मिनिट अजून त्याला आपण तसंच ठेवूयात. टोमॅटो सुद्धा छान असा परतलेला आहे. लगेच आपल्याला हा जो काळा मसाला आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि तो व्यवस्थित मिक्स झाला की लगेच हे जे ओलं खोबरं बारीक वाटून घेतलं होतं ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेलं आहे. लगेच आता आपल्याला ह्याच्यामध्ये चिंचेचं पाणी होतं ते घालून घ्यायचं. चिंचेच्या पाण्यामुळे सुद्धा आपली karlyachi bhaji जी आहे ती कडू होत नाही अजिबात. आणि लगेच आपल्याला गूळ सुद्धा त्यामध्ये घालायचा आणि सगळ्यात शेवटी आता हळद घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मग थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे दोन ते तीन मिनिट आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, किंवा मग ह्याला ते दोन ते तीन मिनिट छान असं परतू द्यायचं आहे. आणि हे जे आपले कारले होते शिजायला ठेवलेले ह्याला छान उकळी आलेली आहे. हे तर आपण काय करायचं की थंड व्हायला पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे हा जो मसाला होता ह्याने छान तेल सोडलेलं आहे. लगेच आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट आहे ते घालून घ्यायचं. कूट जरा थोडं जास्तीचं घालायचं, कारण आपल्याला भरपूर मसालेदार आणि चमचमीत भाजी करायची, शिवाय ही भाजी कडूसुद्धा लागायला नको. आणि आता दोन मिनिट हा मसाला असा छान परतू द्यायचा. दोन ते तीन मिनिटाच्या नंतर मसाला छान परतलेला आहे. लगेच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि दोन तीन मिनिट छान शिजून द्यायचं. आणि एका बाजूला आपल्याला ह्याच्या थंड झालेल्या कारल्याच्या फोडी आहेत ते लालसर होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल छान आता गरम झालेलं आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शक्यतो असं पसरवून ठेवायचं म्हणजे लवकर हे परतून येतात त्यामुळे.
आणि आता दोन मिनिट ह्यांना असंच ठेवायचं. इकडे आपली ग्रेव्ही जी आहे ती सुद्धा छान तयार झालेली आहे, तिला रंग सुद्धा मस्त आलेला आहे. आता दोन मिनिटं आपण हिची वाट बघूया. आपण हे कारल्याच्या फोडी फ्राय ह्याच्यासाठी करतो की ह्याचा जो राहिलेला कडूपणा जो असतो तो नष्ट होतो, त्यामुळे आपण ह्याला छान फ्राय करून घेतोय. कारल्याच्या फोडी आपल्या छान परतलेल्या आहेत. आता ह्या फोडी आपण ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. Karla आपण शिजवून घेतलं होतं त्यामुळे याला आता जास्त वेळ नाही ठेवायचं आहे, दोन ते तीन मिनिट फक्त ठेवायचं आहे. आणि यावर आता आपण बारीक चिरलेली जी कोथिंबीर होती ती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. खूप जास्त नाही आणि खूप कमी नाही, एवढी ठीक आहे. तर अशा प्रकारे ही आपली चमचमीत आणि खूप मसालेदार karlyachi bhaji तयार आहे. तुम्ही सुद्धा कारल्याच्या भाजीमध्ये चिंचेचं पाणी आणि गूळ नक्की वापरा, ज्यामुळे आपली जी भाजी आहे ती अजिबात कडू होत नाही. आणि मी ज्या टिप्स सांगितल्या होत्या त्या सगळ्या फॉलो करा, म्हणजे तुम्ही सुद्धा बनवलेली भाजी अजिबात कडू न होता खूप टेस्टी, चवदार आणि मसालेदार चमचमीत अशी होते. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तुम्ही सुद्धा बनवून बघा. पण फक्त बनवून बघा नका, तुम्ही बनवलेली भाजी आहे ती कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग असंच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये भेटूयात उद्या दुपारी बारा वाजता. पण तोपर्यंत या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून आपले नवीन नवीन आणि आगळ्या वेगळ्या जे रेसिपीचे व्हिडिओज येणार आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की नक्कीच पडेल. धन्यवाद.